आम्ही हर्ष पूजा हे यूट्यूबवरचं चॅनल आणि हे मराठी कपल आहे. ह्यांना सगळेच ओळखत असतील, कोणी ह्यांना ओळखत नाही असं क्वचितच असेल. सगळेच जण ह्यांना ओळखत असतील आणि ह्यांचे डेली ब्लॉग पण पाहत असतील आणि रे ह्यांचे डेली ब्लॉग येतात. आणि ह्यांच्या चॅनलवरती ना तुम्ही भरपूर प्रकारचे व्हिडिओज बघत असणार. आणि मी स्वतः स्पेशली ह्या चॅनलवरती ब्लॉगिंग बघायला चालू केलेली होती. त्यांचं चॅनलला चार चार वर्ष पूर्ण झालेले असतील, मे बी चार वर्षापेक्षा जास्तच कालावधी झालेला असेल. आणि आजकाल त्यांचे ब्लॉग ना खूप जास्त असं टॉक्सिक वाटतात आणि ह्यांचेच ब्लॉग नाही तर सगळ्यांचे ब्लॉग इतक्या वेगळ्या प्रकारचा कंटेन आणि ज्यावेळेस कंटेन नसतो त्यावेळेस ते वेगवेगळ्या प्रकारचे त्याच्यामध्ये भांडणं आणण्याचा प्रयत्न करतात. आपल्याच कुटुंबामध्ये, एकाच कुटुंबामधले चार पाच चॅनल असतात, त्यांचे भांडणं चालू करतात, एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप ह्या सगळ्या गोष्टी करतात. बट तो विषय वेगळा राहिला. आज आपण ह्यांच्या चॅनलविषयी बोलूयात की हर्ष पूजा हे चॅनल चार वर्षापासून आहे आणि ते मुंबईला राहतात. एक नॉर्मल असं कपल आहे, लव्ह मॅरेज केलेलं. आणि त्यांनी त्यांची स्टार्टिंगचे तुम्ही ब्लॉग बघू शकता. आम्ही आत्ताच्या ब्लॉगचा विषय बोलत नाही, ह्या एक वर्षाच्या आतमधले ब्लॉग मला मला स्पेशली जास्त आवडत नाहीत, पण त्याच्या अगोदरचे तुम्ही ब्लॉग बघितलं असेल तर कम्पॅरिझन केलं तर जमीन आसमानचा फरक आहे ह्यांच्या ब्लॉग्समध्ये. आत्ताचे ह्यांचे ब्लॉग जे आहेत ना त्याच्यामध्ये इतक्या प्रकारचे बिना मतलबचं संध्याकाळचं एक त्यांची छोटीशी बेबी आहे तर संध्याकाळचं ती तिच्यासोबत चार पाच वाजेपर्यंत जागणं, तिला मूव्हीजला घेऊन जाणं किंवा अशा वेगवेगळ्या गोष्टी करणं की जे त्यांच्याकडे बघून जे एक नॉ त्यां त्यांचा जो वर्ग आहे ना, वर्ग आहे म्हणण्यापेक्षा त्यांचा जो प्रेक्षक आहेत ना बघ बघण्याला यूट्यूब चॅनल, तर तो खूप छोट्यापासून एकदम साठ वर्षापर्यंतचा आहे. तुम्ही त्यांच्या कमेंट्स बघू शकता किंवा त्यांना भेटायला येणारी लोकं बघू शकता, तर खूप एजेड पण आहेत तर किंवा एक नॉर्मल कॉलेजची पण लोकं बघताय. तर त्यां त्यांच्याकडे बघून काय आपण प्रेरणा घेतली पाहिजे ना, हे आत्ता त्यांच्या ब्लॉगच्या माध्यमातून बिलकुल पण समजत नाही. कारण आत्ता त्यांचे जे ब्लॉगिंग आहेत ना खूप टॉक्सिक झालेले आहेत. बिना मतलबचं इतकं स्ट्रीट फूडचं त्याचा त्यांनी एक चॅनल पण ओपन केलेला होता मध्यंतरी आणि त्याच्यामध्ये बिना मतलबचे स्ट्रीट फूड खाणे, ते खाण्यावरती त्याचं काय नाही, प्रत्येकाची आपापली चॉईस असते, पण त्याला एक टायमिंग असतो. संध्याकाळच्या एक दोन वाजता तुम्ही त्या सगळ्या गोष्टी खातायत आणि प्लस त्याच्यासोबत तुम्ही ब्लॉ तुम्हाला खायचे असतील तुम्ही खाऊ शकता, पण ब्लॉगिंगमध्ये त्या गोष्टी दाखवता म्हणजे तुम्हाला बघून कित्येक लोकं त्याच गोष्टी करतायत की बाबा दादा करतोय ही गोष्ट तर आपण पण केलं तर काय बिघडतं, ते मोठे त्यांना ते करू शकतात तर आपणही करू शकतो. तर हा प्रेक्षक वर्ग त्यांना, कॉलेजचा प्रेक्षक वर्ग त्यांना बघतो आणि तोच प्रेरणा त्याच्याकडूनच ती अशा प्रकारची प्रेरणा घेतात की ते करतात तर आपणही करू शकतो. त्यामुळे जर त्यांना खायचं असेल तर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी ब्लॉगमध्ये दाखवल्या कामा नये, कारण ब्लॉग कशासाठी असतात की त्यातून काहीतरी चांगलं शिकायला भेटावं असं त्याचा उद्देश असतो ब्लॉगचा. आणि प्लस त्यांची स्वतःची मुलगी असते जे रात्री त्यां त्याच्यासोबत ते जागतात किंवा चार पाच वाजेपर्यंत जागणं, नंतर पाच वाजता झोपणे, या सगळ्या गोष्टी त्यांच्या ब्लॉगिंगमध्ये आजकाल चालू आहेत. तुम्ही त्यांच्या अगोदरचे ब्लॉग बघितले असतील. मी स्वतः ब्लॉग बघायला चालू केले त्यावेळेस इतकं प्रेरणादायी कपल होतं ना, म्हणजे त्यां त्यांनी त्यांचं लव्ह मॅरेज होतं, ते पण इंटरकास्ट, आणि त्यांनी ज्या प्रकारे एक दुसऱ्यांना सांभाळून घेतलं होतं ना ते इतकं मस्त होतं, प्रेरणादायी होतं. आणि दोघेही जॉब करत होते. आणि पूजा तर प्रेग्नेंट, म्हणजे त्यांचे तुम्ही स्टार्टिंगला ब्लॉग बघू शकता की पूजा नवव्या महिन्यापर्यंत जॉब करत होते आणि इतक्या चांगल्या प्रकारे ते एक दुसऱ्याची साथ देत होते ना. पूजा होती ती डे शिफ्ट करायची आणि हर्ष होता तो नाईट शिफ्ट करायचा आणि इतक्या चांगल्या प्रकारे त्यांचा संसार चालू होता. मुंबईसारख्या सिटीमध्ये आईवडिलांचा पाठिंबा नसतानाही दोघांनी इतक्या चांगल्या प्रकारे स्वतःची लाईफ सुधारलेली आहे. आणि त्याच्यानंतर ते इतकं जॉब करायचे किंवा प्रेग्नेन्सीनंतर पण ज्यावेळेस भाव्या होते त्याच्यानंतर पण पूजा जॉब करायची आणि घरी बसून म्हणजे ब्लॉगिंग करणं हा हर्षचा एक डिसिजन होता. आणि तो ज्यावेळेस जॉबसोबत ब्लॉगिंग करायचा ना त्यावेळेस त्याच्याकडून शिकण्यासारख्या गोष्टी होत्या की त्याने त्याचं शिक्षण वाया जाऊ दिलेलं नाही. तो फक्त एक छंद म्हणून ती गोष्ट ब्लॉगिंग करतोय आणि एक कॉलेजच्या स्टुडंटकडे एक असं प्रेरणा असं एक स्थापित करतंय की त्याच्याकडे प्रेरणाने बघू शकतो आपण की बाबा किती चांगला आहे की शिक्ष जॉब करतोय, शिक्षणाचा चांगला उपयोग करतोय आणि त्याच्यासोबत आपला छंद जोपासतोय, ब्लॉगिंग करतोय. आणि प्लस भाव्याला तो दिवसभर सांभाळायचा, पूजा जॉबला जायची आणि पूजा जॉबवरून आल्यानंतर तो नाईट शिफ्ट करायचा. आणि इतक्या चांगल्या प्रकारे असं विद्यार्थ्यांसमोर त्यांनी एक असं एक ध्येय ठेवलं होतं की तुम्ही किती काही करा, कंटेंट बनवा, ऑनलाईन करा, पण शिक्षण हे कधी वाया जात नसतं, शिकणं हे खूप इम्पॉर्टंट आहे ही गोष्ट. तर त्यातून मला समजलं की बाबा आपण कंटेंट करू शकतो पण आपला जॉब सोडून बिलकुल पण नाही करू शकत. आणि दोघांकडे बघून इतकं भारी वाटायचं की असंही कोणी असतं. त्याच्यानंतर त्यांचे ब्लॉगिंगचे चॅनल चालू झाले आणि त्यांचे त्यावेळेस इतके व्ह्यूज नव्हते, पण नंतर व्ह्यूज भरपूर यायला लागले, ते एकदम प्रसिद्ध झाले. आणि त्याच्यानंतर त्याने त्याचा जॉब सोडला, ठीक आहे तिथपर्यंत ठीक आहे, त्याचं एक हे होतं की त्याचं ध्येय होतं यूट्यूब करणं, त्याच्यामुळे त्याने सोडलं. आणि पूजा जॉब करायची आणि तो घरी बसून त्याच्या मुलीला सांभाळायचा, घरची कामं करायचा. आणि ती पण एक समाजापुढे खूप मोठा आदर्श आहे की बाबा एक मुलगा घर सांभाळतो, आपल्या छोट्याशा मुलीला सांभाळतो आणि लहान मुलांना सांभाळणं किती मुश्किल काम असतं ना, हे एखाद्या स्त्रीला समजू शकतं, पण एक पुरुष ह्या सगळ्या गोष्टी करतोय तर एक समाजापुढे आदर्श होता तो. आणि पूजा होती ती जॉब करायची, तरी पण भरपूर लोकांपुढे हा एक आणि स्पेशली आपले जी न्यू जनरेशन आहे त्यांच्यासमोर एक आदर्श होता. आणि मला इतके त्यांचे ब्लॉग आवडायचे ना, एक चांगली चांगल्या गोष्टीची सुरुवात होत आहे त्यांच्यापासून असं वाटलं आणि समाज त्याच्याकडे बघून काहीतरी शिकेल.
त्याच्यानंतर त्यांची इतकी त्यांना प्रसिद्धी भेटायला लागली आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की आजकाल त्यांचे जे ब्लॉग येत आहेत ना, बिलकुल पण इतके म्हणजे इतके मला स्वतःला फील होतं की त्याच्यामध्ये थोडे थोडाफार एक टॉक्सिकपणा आहे. आणि त्याच्यानंतर त्याने पूजाला पण जॉब सोडायला लावली आणि पूजाला पण जॉब सोडून ते दोघंही घरी आहेत, फक्त यूट्यूबवर ते ब्लॉग बनवतात. ब्लॉग बनवणं मी म्हणत नाही सोपी गोष्ट आहे, बट तुम्ही एक समाजापुढे आदर्श काय ठेवताय की तुम्ही इतकं शिका, लहानपणापासून जॉब करा आणि तुम्ही कंटेंटचे कंटेंटसाठी तुम्ही जॉब सोडा. म्हणजे तुम्ही जर तुम्हाला आजकालचे स्टुडंट काय म्हणतील, बाबा ह्यांनी इतकं शिकून शेवटी जॉ यूट्यूबच केलं ना, तर मग जॉब करून फायदा काय, तर आपण पण डायरेक्ट कंटेंटच बनवायला चालू करू. आणि असे भरपूर लोक आहेत जे ह्या सगळ्या गोष्टी गोष्टींची प्रेरणा घेतात आणि ते म्हणतात की ते लोक यूट्यूब करून इतके कमवतात, तर मग आपण का या शिक्षणामध्ये वाया घालवायचेत पैसे. मग हे सगळं समाजाच्या दृष्टीने इतकं टॉक्सिक आहे ना. आणि जे यूट्यूबर आहेत, क्रिएटर आहेत, त्यांना ही गोष्ट समजायला पाहिजे की भले तुम्ही यूट्यूब करता बट तुमचा एक जोडधंदा पण असला पाहिजे, ऑफलाईन तुमचा बिझनेस असला पाहिजे. उद्या यूट्यूब आहे नाही काही सांगता येत नाही आणि तुमची फॅमिली मुंबईसारख्या सिटीमध्ये राहणं खूप मुश्किल गोष्ट आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करतायत, जॉब सोडून दोघं निवांत घरी बसून ह्या सगळ्या गोष्टी करतायत ना. मी ना कोणता प्रेक्षक वर्ग उद्या यूट्यूब बंद झाल्यानंतर तुम्हाला पोसायला येणार आहे. स्वतःचा बिझनेस तुम्ही ॲटलीस्ट छोटा मोठा तरी बिझनेस चालू करायला पाहिजे आणि समाजापुढे एक आदर्श ठेवायला पाहिजे असं मला तरी वाटतं. तुम्हाला ह्याच्यावरती काय वाटतं ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि सेकंड थिंग की आजकालच्या यूट्यूब लोकांना किंवा आजकालचे जे फूड ब्लॉगर आहेत आणि ह्यांच्या चॅनलमध्ये पण ह्या सगळ्या गोष्टी होतात की बिना मतलबचं इतक्या त्यांचं इतकं त्यांचं फोकस असतं की बाहेरचं खाणं त्याच्यावरती फोकस असतो आणि फोकस असला तुम्हाला तुमची इतकी आवड असेल ना तर तुम्ही ती आवड जोप जोपासू शकता. पण हे सगळं ब्लॉगिंगमध्ये दाखवणं हे कितपत योग्य आहे मला तरी वाटत नाही की हे योग्य आहे. बट अगेन त्यांचा एक पर्सनल मामला आहे, पण त्यांच्याकडे बघून कित्येक लोक इन्स्पायर होतात आणि ह्या गोष्टी करणं ब्लॉगिंगमध्ये तरी चुकीचं आहे. एखादी आपली गोष्ट असते जी आपण ब्लॉगिंगमध्ये नाही दाखवू शकत आणि दाखवायला पण नाही पाहिजे, त्याचा समाजावरती चुकीचा इन इन्फॅक्ट पडत असतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ब्लॉगिंगमध्ये दाखवणं चुकीचंच आहे. आणि पूजा, त्याची जी बायको पूजा म्हणजे ती ऑ प्रेग्नेंट नऊ महिने प्रेग्नेन्सीमध्ये काम करून ऑफिस ऑफिसला जाऊन ऑफिसमधून घरी येऊन ती इतकं काम करायची आणि इतक्या चांगल्या प्रकारे ती घर सांभाळायची, तरी तिला इतके लोक ट्रोल करतात पहिल्यापासूनच की तू हेच करते, तू हेच का कपडे घालते, तू हे असंच बोलते, हर्षला तू हेच करते. अरे ब्लॉगिंगमध्ये हर्ष हर्षवरती सगळ्या गोष्टी आहेत की त्याला काय दाखवायचं आहे आणि त्याला काय नाही दाखवायचं. तो त्याच्या वाईफला अशा प्रकारे दाखवते टॉक्सिक प्रकारे, ती काम करते त्यावेळेस तो जास्त दाखवत नाही, पण तुम्ही बघू शकता की ज्या प्रकारे ऑफिसमधून येऊन पण ती सगळ्या गोष्टी करते आणि हर्ष पण अगोदर सगळ्या गोष्टी करायचा. पण आताचे जे त्यांचं ब्लॉगिंग आहेत ना ते तुम्हाला आवडतं का नाही ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि लहान मुलांचा आजकाल त्यांचा विषय चालू आहे की स्कूलिंगचा, म्हणजे की S S C board, A board, पण एक छोटीशी तीन वर्षाची पण मुलगी नाही, तिच्यासाठी तुम्ही दीड लाख फी स्टार्टिंगला भरता आणि ती फी टेन पर्सेंटने वाढत जाणार आहे. प्रत्येका प्रत्येक कोणाला हक्क नसतो की तुम्ही तुमच्या मुलांना कोणत्या स्कूलमध्ये घाला आणि सरकारी घाला किंवा इंग्लिश मॅडममध्ये घाला, हे प्रत्येकाचा आपापला प्रश्न असतो. ज्याच्याकडे पैसा असतो ना तो घालू शकतो, पण एक मराठी माणूस तो हट्ट जो ब्लॉगिंग बनवतो आणि त्याचा हट्ट आहे की बाबा मला त्या स्कूलमध्ये घालायचं आहे, कारण त्याच्यामध्ये ना आपण जे विद्यार्थ्यांना दाखवणार तेच लोकं करतात. पण तुम्ही असं कधी ऐकलं आहे का की इंग्लिश मिडियममध्ये शिकणारी मुलगा मुलगी खूप त्याच्याकडे पैशामध्ये लोळतात आणि ते एक I P S झालं, यू पी एस झालं, हे कधी तुम्ही ऐकलेलं आहे का? ते एक तर होतात डॉक्टर, मी नाही म्हणत की डॉक्टरचा प्रोफेशनल चुकीचा आहे, पण एक रिक्षावाल्याची मुलगी यू पी एस सीची परीक्षा क्रॅक केली. हे जे यू पी एस सी सरकारी जॉब असतात ते एक गरीब लोकच का पार करतात किंवा ते मराठी शाळेमधूनच आलेले असतात. त्यामुळे ह्या गोष्टीचा पण विचार करणं महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्हाला आपल्या मुलीसाठी एवढ्या मोठ्या स्कूलमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर ते ब्लॉगिंगमध्ये दाखवणं चुकीचं आहे, कारण त्यांना बघून त्यांचं वर्ग मिडल क्लास लोकं पण बघत असतील, गरीब लोकं पण बघत असतील ब्लॉगिंग, आणि ते म्हणतात की बाबा आपल्या पण ते म्हणतात की इंग्लिश मॅडम स्कूलमध्ये जास्त चांगलं शिकवलं जातं, चांगलं हुशार होऊ शकतं, तर आपण पण आपल्या मुलांना तिथंच घातलं पाहिजे. तर हा अट्टहास नसायला पाहिजे असं मला तरी वाटतं. तर प्रत्येकाचं म्हणणं वेगळं असतं. तुम्हाला ह्याच्यावरती काय वाटतं ते comment सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि आजकालच्या ब्लॉगिंग फक्त ह्यांचंच नाही तर सगळ्यांचा हाच इश्यू आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.